श्री स्वामी समर्थ. बाळा, या संदेशाला आज तू येत्या पाच मिनिटापर्यंत पूर्ण ऐकून बघ. तुला ज्या आशीर्वादाची खूप गरज होती आणि ज्या आशीर्वादाची तू स्वतः वाट पाहत होता तो तुला आज या संदेशाला संपूर्ण ऐकल्यानंतर प्राप्त होणार आहे. तुझ्याकडे वेळ असेल तर आज काही मिनिटे या संदेशाला दे. या संदेशाला पूर्ण ऐकता क्षणी तुझ्या आयुष्यात नवीन मोठे मोठे चमत्कार व्हायला लागतील. बाळा, तुझ्या आयुष्यात जे काही संकटे आहेत ते आता आम्ही स्वतः दूर करणार आहोत. आज हा शुभ दिवस तुझं आयुष्य पूर्णपणे बदलून टाकेल. हा ऑनलाईन संदेश समजू नको, हा तर तुझ्या आयुष्याचा पान पलटणारा एक संदेश आहे. तुझ्या आयुष्यात जे दुःखाची घडी चाललेली आहे, तुझ्या आयुष्यात जे काही संकटे आहेत, तुझ्या आयुष्यात ज्या काही गोष्टी सध्या चालत आहेत ते आता लवकरात लवकर दूर होतील. बाळा, तू काळजी नको करू, कारण येत्या काही तासात तुझ्या जीवनात मोठा चमत्कार होणार आहे. आज तुझं जीवन संपूर्णपणे बदलून जाणार आहे. तू आत्तापर्यंत जे काही अनुभवलं आहे, जे काही तू जीवन जगत आला आहे ते फक्त आता काही तासापुरतंच आहे. त्यानंतर तुझ्या आयुष्याची पुन्हा एकदा एक नवीन सुरुवात होईल. तुझ्या आयुष्याला एक नवीन मार्ग, त्या मार्गावर चालण्याला तुला ध्येय आणि तुझ्या आयुष्यात तुला एक मोठं स्वप्न आहे जे लवकरच पूर्ण होईल. चांगला मनुष्य उत्तम मित्र असतो. असा मित्र लवकर जोडावा, दीर्घकाळ टिकवावा आणि त्याची मैत्री कधीच सोडू नये. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझा जर माझ्यावरती विश्वास असेल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब कर. ज्याचे मन समाधानी असते त्याला सर्व प्रकारचे वैभव मिळाल्यासारखेच आहे. आपल्या भरभराटीच्या काळात मित्र आपणाभोवती गोळा होतात, पण विपत्तीच्या काळात मित्रांची परीक्षा होत असते. अशा काळात जो व्यक्ती तुझा मित्र असेल आणि तुझ्या सोबत असेल त्याची साथ आयुष्यभर सोडू नको. स्वामी बोलतात, आयुष्यामध्ये संकटे खूप जास्त आहेत. तुला त्या संकटापासून आता बाहेर निघायचंय. तुझ्या आयुष्याला एक नवी दिशा, नवी वाट मिळणार आहे. या नवीन मार्गासाठी तुला काहीच करावं लागणार नाही. फक्त तू स्वामी समर्थांचे नामस्मरण कर. या गोष्टीवर विश्वास असेल तर कमेंटमध्ये एकदा होय श्री स्वामी समर्थ असं टाईप करा.
फसवणूक करणारा प्रथम स्वतःलाच फसवतो व ही त्याची सर्वात मोठी फसवणूक असते. देव नेहमी शूरावर कृपा करते. आयुष्यात जर तुम्ही घाबरत असाल, तुमचा कॉन्फिडन्स म्हणजेच आत्मविश्वास हा खूप कमी असेल तर कदाचितच देव तुमची मदत करेल. पण जर तुमचा जर कॉन्फिडन्स म्हणजेच आत्मविश्वास हा खूप प्रबळ असेल, तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला त्याच्या जोरावर काहीही मिळवायचं असेल आणि तुमची हिंमत ही खूप जास्त असेल तर देवसुद्धा तुम्हाला नक्की साथ देईल. कोणत्याही माणसाला योग्य ते शिक्षण घेतल्यानंतरच मानव म्हणता येईल. शिक्षणाशिवाय मनुष्य म्हणजे केवळ प्राणी. चेष्टा मस्करी करताना आपण मित्राला दुखवता हे कामा नये. मित्र तो मित्र असतो. मित्राला मित्राचा दर्जा, मित्राचा मान दिलाच पाहिजे. मित्रासोबत मस्ती करणे किंवा चेष्टा करणे योग्य, पण अशी चेष्टा किंवा मस्करी करणे जे त्याला पटणार नाही किंवा त्याने त्याचे मन दुखेल हे पूर्णपणे चुकीचे आहे. मित्र हे आयुष्यात आपलं आयुष्य घडवण्याचा काम करत असतो. आपली संगत सांगते की आयुष्यात आपण पुढे कसे जाणार आहोत. ज्याच्या स्वतःवर नियंत्रण नसते तो स्वतंत्र असूच शकत नाही. पहिले तर तुम्ही हे लक्षात घ्या, हा मन तुमचा नोकर आहे की तुम्ही या मनाचे नोकर. तुम्हाला जर एखाद्या गोष्टीत तुमचं मन करत नसेल किंवा इच्छा होत नसेल ती गोष्ट करण्याची, तर समजून जा की तुम्ही तुमच्या मनाचे नोकर आहात. जर एखादी गोष्ट तुमच्या मनाला करावीशी वाटत नाही पण तुम्ही ते त्या विरुद्ध जाऊन करत असाल तर तुम्ही तुमच्या मनाचे मालक आहात. लक्षात ठेवा, जो सर्वांशी मैत्री करायला बघतो तो कुणालाच मित्र नसतो. मोडलेली मैत्री जोडता येईल पण ती पक्की राहणार नाही. एकदा का मैत्री तुटली, त्यात एकदा का दरार आली की ते पुन्हा भरून काढणे हे सोपे नसते. सुख व शहाणपण यामध्ये एक फरक आहे. जो मनुष्य स्वतःला सर्वात सुखी समजतो तो खरोखरच तसा सुखी असतो, पण जो मनुष्य स्वतःला शहाणा समजतो, तो अग्रेसर मानतो, तो बहुधा सर्वात मूर्ख असतो. लक्षात ठेवा, जो व्यक्ती स्वतःला सुखी मानतो तो नक्की सुखी असतो, पण जो शहाणा मानेल तो कधीही स्वतः शहाणा नसेल, उलट सर्वात मूर्ख तर तोच असेल. देवापुढे नातेवाईक लागतात, देवामुळे आपले नाते बनतात, पण आपले मित्र आपण निवडू शकतो. देव आपल्याला कोणते नाते देईल सांगता येत नाही, पण मित्राचं नातं एक असं असतं जे देव आपल्या हातात देतं, कुणाला बनवायचं किंवा कुणाला काढायचं. पुढे येणारा काळ आजच येऊन ठेवला आहे असे समजून तुम्ही शहाणे मनुष्य व्हा आणि पुढे पहा की पुढे काय करता येईल. स्वामी सांगतात, सन्मान आणि नफा हे एकाच पोत्याचे सापड नाहीत.
लोभीपणाचे अपत्य आणि उधळपणाची पट्टी हे आपलं आयुष्य बर्बाद करू शकते. बुद्धिमत्ता ही माणसाच्या सावधानीची गोष्ट आहे, पण प्रतिभा ही अशी गोष्ट आहे की तिच्या ताब्यात मनुष्य असतो. प्रतिभेचे शोषण करणे हे सोपे नाही. प्रतिभा म्हणजे कमालीचे परिश्रम करण्याचे अखंडत्व होय. प्रतिभेमुळे प्रचंड कार्ये सुरू होतात, पण केवळ श्रमाच्या जोरावर ती पूर्ण केली जाऊ शकतात. स्वामी म्हणतात, जे स्वतःला मदत करतात त्यांनाच परमेश्वर मदत करतो. बाळा, तू काळजी करू नको, मी तुला योग्य मार्ग दाखवणार आहे. तुझ्या आयुष्यात तुला योग्य त्या रस्त्यावर मी नेणार आहे. फक्त तुझा स्वतःवरती विश्वास हवा आहे. जो मनुष्य दक्षता बाळगून सर्वत्र लक्ष ठेवतो, कोणत्याही निर्णय सावधपणे घेतो व प्रामाणिकपणे घेतो, तो नकळतच प्रतिभावंत होतो. स्वामी सांगतात, विद्या ही सोन्यासारखी आहे, कारण विद्येने प्रतिष्ठाही वाढते आणि लाभही होतो. नुसती चांगली कृती करून उपयोग नसते, ती योग्य रीतीने करायला हवी. या जगात वाईट गोष्टीमुळे चांगुलपणालाही अनुभव येतो. शहाणा मनुष्य कोणालाही आपल्यावर नियंत्रण ठेवू देत नाही किंवा दुसऱ्यावर ताबा मिळवण्याचा प्रयत्न सुद्धा करत नाही. कोल्ह्याला जेव्हा द्राक्षापर्यंत पोहोचवता येत नाही तेव्हा तो द्राक्ष आंबट आहे असे म्हणतो. कोल्ह्याला द्राक्षे आंबट असे म्हण सुद्धा आहे. एखादी गोष्ट जमत नाही याचा अर्थ ती गोष्ट तुम्हाला जमत नाही किंवा त्या गोष्टीत काही चुकी आहे असा मुळीच नसतो. कृतज्ञता हे फळ खूप मशागत केली असताना येते, ते संस्कृती लोकांकडून सापडत नाही. कृतज्ञता जर ताबडतोब दाखवली असती तर ती फार उत्तम असते. दाखवण्यास उशीर झाला तर केवळ पोकळ असते व ते अयोग्य ठरते. स्वामी सांगतात, आयुष्यामध्ये अडचणी फार आहेत, या अडचणींचा सामना करून तुम्ही पुढे जा, आयुष्याला नवी वाट मिळेल. आयुष्यात प्रत्येक गोष्टीचं उत्तर तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या म्हणण्यानुसार तुम्हाला जे काही पाहिजे ते सर्व मिळेल. स्वामींवरती विश्वास ठेवा, स्वामी सदैव तुमच्या पाठीशी आहेत. स्वामी कालही तुमच्या सोबतीला होते, स्वामी आजही तुमच्या सोबतीला आहेत, स्वामी उद्याही तुमच्याच सोबत आहेत. ज्याचे अंतरंग बला बालकलाकारासारखे असते किंवा बाल बालकासारखे असते ते कधीही एखादी चुकीची गोष्ट करू शकत नाही. असे म्हणतात, लहान मुलं आणि देवाघरचे फुलं. लहान मुलं जे काही करतात ते पूर्णपणे निरागसपणे करतात. देव लहान मुलातच असतो असे म्हटले सुद्धा जाते.
स्वामी म्हणतात, जे थोर लोक असतात त्यांनी विजय आणि विनय हा अलंकार धारण केलेला असतो, तो विनयशील असतो. तुमच्याजवळ नुसते चांगले गुण असून योग्य नाही, तर त्या गुणांचा वापर सुद्धा करता आला पाहिजे. गुण आहे पण वापरता येत नाही याला काहीही अर्थ नाही. कोणतीही मोठी गोष्ट एकाएकी अस्तित्वात येत नसते. साधी द्राक्षे किंवा अंजीर पिकवायलाही परिश्रम लागतात. सर्व थोर सत्य साधी असतात आणि थोर माणसेही त्याचप्रमाणे साधी असतात. थोर कृत्य हे थोर मनुष्यच करू शकतो आणि तो सहजपणे व फास्ते परिश्रम न घेता करतो. थोर लोक मोठेच असतात, त्यांच्याबद्दल इतर लोक काय म्हणतात यांना काहीही फरक पडत नाही. चांगल्या चालीरीती अंगी बाळगायला वेळ लागतो, परंतु सतत घाई करणे हे सुद्धा चांगले नाही. हे गावंढळपणा व अभ्यास शिक्षणाचे लक्षण आहे. लक्षात ठेवा, स्वामी समर्थ महाराज सदैव तुमच्या पाठीशी आहेत. स्वामी सदैव म्हणतात, तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी म्हणतात, जर नशिबात काही चांगले देणार असेल तर त्याची सुरुवात कठीण गोष्टीने होते आणि नशीब जर काही अप्रतिम देणार असेल तर त्याची सुरुवात अशक्य गोष्टीने होते. जर तुमच्या आयुष्यात तुम्हाला असं वाटत असेल की माझ्या नशिबात काहीच नाही किंवा मला काहीच मिळणार नाही, तर असं नाही. नशीबसुद्धा मेहनत मागते. जर मेहनत कराल तर सर्व काही मिळेल. स्वामी सांगतात, एखाद्याच्या आयुष्याची वाट लावून त्याच्या हसत्या खेळत्या जीवनाला संकटे आणून माणसांना आनंद मिळतो. त्यांनी फक्त हे लक्षात ठेवा, नियतीचा फेरा हा सर्वत्र फिरतो. तुमचा पाप आणि पुण्याचा हिशोब सुद्धा ठेवला जातो. त्यामुळे या गोष्टीची काळजीच करू नका की परत ते तुमच्यावर येणार नाही. सेम गोष्ट परत तुमच्यावर सुद्धा येणार आहे. जे बदलता येईल ते बदला, जे बदलता येत नाही ते स्वीकारा आणि जे स्वीकारता येत नाही त्यापासून दूर जा, परंतु स्वतःला आनंदी ठेवा. अशक्यही शक्य करतील स्वामी. सत्य ही एक अशी श्रीमंती आहे की जी एकदा खर्च करून त्याचा आयुष्यभर आनंद उपभोगता येते. पण असत्य हे एका प्रकारचे कर्ज आहे, त्यामुळे तत्काळ सुख मिळतं, परंतु आयुष्यभर त्याची परतफेड करावी लागते. आपल्या आयुष्यातील वाईट वेळेत आपली साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी आपली वाईट वेळेत साथ देऊन आपली चांगली वेळ आणून दिली त्यांची किंमत कधी विसरू नका.
स्वामी सांगतात, हिऱ्यामुळे जशी दागिन्याची किंमत वाढते तशीच कर्मामुळे माणसाची किंमत वाढते. जर आपले कर्म हे योग्य असतील, कर्म हे आपले अशा प्रकारचे असतील ज्याने आपले पुण्य हे चांगले होईल, आपले भाग्य हे बदलेल, तर नक्की देव आपल्याला प्रत्येक ती गोष्ट देईल जी आपल्याला हवी आहे. जेव्हा आपण लोकांसाठी किंवा कोणासाठी काहीतरी चांगलं करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काहीतरी चांगलं देव घडवत असतो. देव हे सदैव आपल्यावर लक्ष ठेवून आहे आणि देव हे आपले स्टेटस नाही पाहत, देव हे आपण काय बोलतो ते नाही पाहत, तर देव आपले कर्म बघतो. जीवनात यशस्वी होण्याचा एकच उत्तम मार्ग आहे, दुसऱ्याचं चांगलं झालेलं पाहण्याची हिंमत आपल्या मनात असली पाहिजे. आपण आपल्या आयुष्यात किती आनंदी आहो याला महत्त्व नाही, तर आपल्यामुळे कोणी कोणी आणि किती आनंदी आहे याला जास्त महत्त्व आहे. स्वामी म्हणतात, मानवाने गरिबांना दान करावे म्हणजे स्वामी त्यांना धन देतील. तुम्ही जेवढं दान कराल तेवढं धन मिळवाल. आयुष्याचं सोनं करायची सर्वात मोठी संधी म्हणजे तुम्ही चांगले कर्म करा. नक्की तुमच्यासोबत कोणतीच अशी वाईट गोष्ट होणार नाही जे तुमचं मन दुखवेल. एखाद्या व्यक्तीने जर एखाद्या व्यक्तीला मदत केली तर त्याच्या आयुष्यात खूप चांगला प्रभाव पडतो. जो व्यक्ती एखाद्या दुसऱ्या व्यक्तीला मदत करतो आणि ज्या व्यक्तीला मदत मिळाली त्याचं आयुष्य तर बदलतेच, पण ज्याने मदत केली त्याचं आयुष्यसुद्धा बदलते. सुखासाठी कुणापुढे हात पसरवू नका, वेळ जाईल, त्यापेक्षा दुःखाशी दोन हात करायची निश्चय करा. माझा हा निवांत क्षण नसून तुझ्या कर्मावर मी नजर ठेवून आहे. स्वामी सांगतात, वर्तमानात असताना नामात राहा, तू स्वतः निस्वार्थ राहा. कर्माचं फळ मी देईलच, तू काळजी नको करू. अवलंबून राहू नको, कारण त्या रोपावर येणाऱ्या फळाचा अधिक फक्त तुझाच असतो. स्वामी सांगतात, आयुष्यामध्ये संकटे येतील, आयुष्यामध्ये संकटे हे निघूनही जातील, पण एक गोष्ट आहे जे कायम राहील, ते म्हणजे तुमचा स्वभाव आणि तुम्ही संकटांशी दिलेली झुंज. तुमच्या आयुष्यात संकटे हे येणार जाणार हे तर चालूच राहणार आहे, हे तर नैसर्गिक चक्रच आहे. पण त्या संकटात तुम्ही किती ठाम राहता, त्या संकटावर मात करण्यासाठी तुम्ही काय काय करता हे अधिक महत्त्वाचे आहे. कोणाला आपले करायचे तर मनापासून करा, केवळ मुखाने नको. कोणावर राग व्यक्त करायचा असेल तर मुखाने करा, मनाने नको. कारण ज्या दोराला गाठ नसते ते दोर सहज सुईने प्रवेश करते. एवढं लक्षात ठेवा, जर तुमचं नातं महत्त्वाचं असेल तर ती चूक विसरून जा आणि जर चूक महत्त्वाची होती तर ते नातं विसरून जा. दोन्ही गोष्टी एकत्र मिळणे शक्य नाही. एक सोडा किंवा एक पकडा.
आचार विचार घराची आखणी आहे. प्रेम घराचा पाया आहे. थोर माणसे घराच्या भिंती आहेत. सुख हे घराची छत आहे. जिव्हाळा घराचा कळस आहे तर माणूस हे घराची तिजोरी आहे. आपसात प्रेम हे घराची दौलत आहे तर नाम आणि नामस्मरण करणे, देवाला आठवणे हे घराचा आत्मा आहे. नाशवंत हा देह उद्या नाहीसा होईल. काय कमवले आणि काय जमवले कधीतरी मातीमोल होईल. दोन शब्द घे मुखी, प्रेमाने जग जिंक, मन होशील तू इतकं सुखी. स्वामी सांगतात, एक भास एक निवास नित्य सेवा. स्वामींची आठवण न यावी तो दिवस नसावा. हृदयाचा प्रत्येक क्षण हे नित्य स्वामींशी वसावा. आयुष्यात जे काही संकटे आहेत ते प्रत्येक पूर्णपणे दूर निघून जातील. तुमचा विश्वास असेल आणि स्वामींवरती तुमची भक्ती असेल तर फक्त दोन मिनिटे हा संदेश पूर्ण ऐकून बघा. स्वामी सांगतात, बाळा उदास असशील तर माझे नाव घे, दुःखी असशील तर माझे ध्यान घे, मार्ग भेटत नसेल तर माझे विचार घे. एकट्याने एवढ्याने समाधानी नसशील तर बाळा आजच अक्कलकोटची धाव घे. चिंता तुला त्रास देत असेल, भीती सतावत असेल, कुणी तुझ्या सोबतीला नसेल, कुणी तुझ्या साथीला नसेल तर घाबरू नको. तू पळ नको काढू, नको वागू स्वार्थी, नको तुझे मन मारू. मी तुझाच आहे, प तुझ्यासोबत प्रत्येक क्षणी मी उभा आहे. तुला काळजी करण्याची गरज नाही किंवा भिण्याची गरज नाही. मी सदैव तुझ्या सोबत आहे. बाळा तू विश्वास ठेव, फक्त तू एक गोष्ट लक्षात ठेव, आम्ही सदैव तुझ्या सोबत आहे, तू एकटा नाही आहेस. स्वामी सांगतात, माझ्यावर प्रेम आहे तर माझ्या विचार विचारांचे पालन करा. कोणीही तुझे कितीही काहीही करो पण ते काहीच बिघडवू शकणार नाही. निस्वार्थ कर्म हा एकच धर्म, बाकी मनाचा पसारा. कर्म करता करता नाम घेत जा, मग उरे मन आणि नाही पसारा. स्वामी म्हणतात, दुसऱ्याच्या ताटातले हिसकावून घेण्यात कुणाला आपली खूप मोठी शान वाटते तर कुणाला आपल्या ताटातले देण्यात खरे समाधान वाटते. ही नियती आहे. ही हिसकावून खाणारा इथे सुखी होत नाही आणि वाटून खाणारा कधी दुःखी होत नाही. स्वामी सांगतात, बाळा मी माझ्या भक्तांना पाठबळ सरत सतत देत असतो. ज्यांनी मला जाणले त्यांना हे कळाले आणि ज्यांना मी नाही कळालो त्यांनी मलाच आपहून गमावले. अतिउत्तम आणि अतिचांगली गोष्ट कधी कधी धोकादायक असते. एखादा व्यक्ती खूप तुम्हाला बोलत असेल तर तो तुमच्या चांगल्यासाठीच बोलेल असं नव्हे. काही लोक तुमच्या जवळ येतात, तुमच्याशी गोड गोड बोलतात, तुमचा विश्वास जिंकतात आणि तुम्ही जर योग्य मार्गावर चालले असाल आणि त्यांच्यापेक्षा पुढे जात असाल तर तुम्हाला त्यांच्या गोष्टीत अडकवून मागे खेचतात.
स्वामी म्हणतात, लक्षात ठेवा, आयुष्यात प्रत्येक व्यक्ती जे तुमच्या सोबत आहे, जे तुमचा प्रिय आहे, ते तुमच्या चांगल्यासाठीच प्रत्येक गोष्ट सांगेल असं नाही. काही लोक खूप स्वार्थीपणाने वागतात तर काही लोक खूप प्रेमळपणाने वागतात. जे साधक अविश्वास दाखवत नाही आणि माझ्या निस्सीम प्रेम करतात, खऱ्या अर्थाने मी त्यांच्याच मागे पुढे नेहमी चालतो. माणूस असू दे, प्राणी असू दे, ठेव सन्मानतेचा भान, एवढे लक्षात ठेव, तेथेही स्वामी आहेत हे ले हे या गोष्टीची ठेव तू जाण. स्वामी आयुष्यात आपल्या प्रत्येक गोष्टीकडे लक्ष ठेवून असतात. स्वामी प्रत्येक इच्छा पूर्ण करतात. आपला विश्वास हवा. हे समर्था, माझ्या जीवनाचा चालक, मालक, पालक तूच आहे. माझ्या जीवनात कितीही समस्या येऊ दे वा संकटे येऊ दे, आता आम्ही तुमच्या भक्तीशी आलेलो आहो. तुम्ही ते सर्व काही दूर कराल या गोष्टीवर विश्वास आहे, कारण तुम्ही आमचे स्वामी आहात, तुम्ही आमचे पालक आहात. स्वामी सांगतात, काळजी करू नको, तुझ्या आयुष्यात जे काही संकटे आहेत ते लवकरच समाप्त होणार आहेत. फक्त स्वतःवर विश्वास ठेव. तुझ्या आयुष्यातील प्रत्येक ती गोष्ट जी तुला पाहिजे आहे ते लवकरच तुला मिळणार आहे. स्वामींना जेवण जेव्हा आपण तळमळीची प्रार्थना करतो त्याच क्षणी स्वामी आपली प्रार्थना ऐकतात आणि त्यांच्या दिव्य नियोजनात मास्टर प्लॅननुसार त्यांचं ब्रह्मांडाला कामाला लागतं. स्वामींना जेव्हा आपण एखादी इच्छा मागतो किंवा प्रार्थना करतो, स्वामी ते ऐकतात आणि आपल्यासाठी योग्य त्या त्या ठिकाणी ते योग्य ते काहीतरी करण्यास सुरुवात करतात. आपल्या आयुष्यातील प्रत्येक संकटाला आपल्याला बळ मिळतं. स्वामी सदैव आपल्या पाठीशी आहेत या गोष्टीची फक्त आपण जाण ठेवावी. स्वामी कालसुद्धा सोबत होते, स्वामी आजसुद्धा सोबत आहेत आणि स्वामी उद्यासुद्धा आपल्या सोबत असणार आहे. या गोष्टीला कधीही नाकारता येणार नाही. स्वामी सदैव आपल्या मदतीला धावून येतात. म्हणूनच त्यांना म्हणतात अनंत कोटी ब्रह्मांडरायक राजाधिराज योगीराज महाराज श्री सद्गुरू अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी आपल्या पाठीशी आहेत. आपण कोणत्या गोष्टीबद्दल चिंता करतो, कोणत्या गोष्टीबद्दल काळजी करतो हे त्यांना सांगण्याची गरज नाही. स्वामी आपले आधार आहे. स्वामी तुमचाच आधार आहे. तुमच्या तुमच्या शक्तीमुळे आमचं आयुष्य हे सुखी आहे. तुम्हीच आहात आमचे भगवंत. तुम्ही आमच्या जीवनावर तुमची दृष्टी नेहमी ठेवा. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी या संदेशाला पूर्ण ऐकलेलं आहे. स्वामी म्हणतात, तुम्ही आजच्या दिवशी जे काही कराल त्याचे फळ तुम्हाला येत्या काळात मिळेल. तुमचे कर्म जे काही असतील त्याचे फळ आम्ही तुम्हाला नक्की देऊ, या गोष्टीवरती विश्वास ठेवा.
मित्रांनो, जर आपल्याला काहीतरी आयुष्यात मिळवायचं असेल तर त्यासाठी मेहनत हे खूप लागते. आयुष्यात प्रत्येक गोष्ट अशी सहजासहजी मिळत नाही. प्रत्येक गोष्टीमागे खूप सारी मेहनत करावी लागते. तुम्ही मेहनत करा, नक्की तुम्हाला तुमच्या मेहनतीचं फळ मिळणार. प्रत्येक गोष्टीचं फळ या आयुष्यात मिळत असतं. श्री स्वामी समर्थ.